नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणपती विसर्जन झालेलं आहे आणि गणपती विसर्जनाच्या काही खास आठवणी आहेत, काही झलक आहेत, तर मी त्या तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे चिंचपोकळी स्टेशन आणि ज्या दिवशी गणपती विसर्जन होतं त्या दिवशी प्रचंड गर्दी होती. रोडवरती पण गर्दी होती आणि रेल्वे स्टेशनलाही भरपूर गर्दी होती. तर मी तुम्हाला काही त्यातले ज्या काही पुष्पवृष्टी होतात प्रत्येक एरियामध्ये गणपतीसाठी, तर त्या दाखवणार आहे. तुम्ही नक्की पहा आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला माझा तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. तर एन्जॉय करा हा व्हिडिओ. बाप्पाच्या सुंदर सुंदर मूर्तींचं तुम्हाला नक्कीच दर्शन इथे घेता येईल. आणि मित्रांनो, आत्ता स्क्रीनवरती तुम्हाला जे बाप्पा दिसत आहेत ते गणेश गल्लीचे, म्हणजेच मुंबईचा राजा हे गणपती आहेत. आणि नक्की या व्हिडिओमध्ये शेवटचा पार्ट तुम्ही पहा. लालबागचा राजा तुम्हाला भेटणार आहे तिथे, तर त्याचा काय थाट असतो हे नक्की तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्की एन्जॉय करा. धन्यवाद.
गणपती थोडा मागे येऊ द्या. जाऊ, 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 जाऊ. बस, बस.
गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे परळच्या लंबोदर राजाचा, अरे ही शान कोणाची, अरे ही शान कोणाची? गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती, शिवानंद महाराजांचा.
मोरया! मोरया!
एक चांगला संदेश दिलेला आहे. माणूस उभा आहे वरती.
एक पैर पे खड़े हैं.
हॅलो, आतापर्यंत आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होता तसा आपला लालबागचा लाडका राजा आला. आतापर्यंत एवढा जल्लोष, एवढी गर्दी यासाठी जमलेली होती आणि आतापर्यंत ज्याचा आपण आतुरतेने वाट पाहत होता असा आपला लाडका गणपती बाप्पा म्हणजेच लालबागचा राजा आला. लालबागचा राजा आला. ही शान कुणाची? ही गर्दी कुणासाठी?
लालबागच्या राजासाठी.
गणपती बाप्पा! असं सहकार्य करा, सर्व पुढे चालत राहायचंय. पोलिसांना सहकार्य करायचंय. स्थानिक गणपती मंडळातर्फे आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. चालतप्रमाणे याही वर्षी स्वागत करूया जोरदार टाळ्यांनी. चला, हळूहळू पुढे जात राहायचे. लहान मुलं सांभाळायचे, लहान मुलांना सांभाळायचंय, आपले दागिने कृपया सांभाळायचे. चला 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 चला, आला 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 आला, लालबागचा राजा आला.
आला रे आला, लालबागचा राजा आला. ही शान कोणाची? बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लालबागच्या कृष्णकांत मनियार यांचे सुद्धा हार्दिक स्वागत आहे. तसेच राजसेवा युवा प्रतिष्ठान सेक्रेटरी नरेंद्र हेंडे यांचे सुद्धा हार्दिक स्वागत आहे. खजिनदार श्री परेश यादव यांचे सुद्धा हार्दिक स्वागत आहे. चला चला, पुढे जायचंय, पुढे जायचंय. चला, गर्दी कमी करायचं, पुढे जायचंय. लालबागच्या राजाचा, ही शान कोणाची? अजून एक गणपती आपल्याला, आपला लाडका परळचा राजा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याला थोडीशी जागा देऊन आपण या ठिकाणी त्याला पुढे घेतोय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायला लालबागच्या राजाचा, परळच्या राजाचा. एकदाच एकदाच या ठिकाणी एकदा पुष्पवृष्टी होईल. अँटॉफिलच्या राजाचा एकदा एकदा पुष्पवृष्टी होईल याची नोंद घ्यायची कार्यकर्त्यांनी, मंडळांनी. थोडीशी गर्दी होते. अँटोफिलच्या राजाचा. चला, पुढे जायचंय. चला, लालबागचा राजा सुद्धा या ठिकाणी. चला चला, होत होत होत. गणपती अर्थात आपल्या मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, मानस सचिव सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि चला, पुढे चालत राहायचंय. कृपया सहकार्य करा, पुढे चालत राहा. चला, सहकार्य करायचंय. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतात असा आपला लाडका लालबागचा राजा आला, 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 आला. लालबागचा राजा आला. बोला लालबागच्या राजाचा. ही गर्दी कोणासाठी? एवढा हाच होता तो आनंदाचा क्षण, याचीच आपण आतुरतेने वाट पाहत होतो. वेळोवेळी लालबागचा राजा मंडळ आपल्याला सहकार्य करत असतं. प्रत्येक वेळी आपल्याला या ठिकाणी मोठं सहकार्य असतं लालबाग राजा गणेशोत्सव मंडळाचं. बोला गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा. ही गर्दी कोणासाठी?
लालबागच्या राजासाठी.
चला पुढे चला. आहोत आपण. आपण काय, लालबाग काय, आपली मुंबई काय, आपला भारत नव्हे तर आपलं जग आपलं या गणरायाच्या चरणी वेडा होत आहे. ज्या गणरायाची आतुरतेने वाट पाहत असतं याची ख्याती या भारतभर, या जगभर आहे. असा आपला लालबागचा राजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
ईशान कोणाचे?
चला, दर्शन होण्याचं बाजूला यायचं, प्रत्येकाला सहकार्य करायचं आहे. लालबाग सराच्या मंडळाचं या ठिकाणी स्थानिक हनुमान उत्सव मंडळातर्फे हार्दिक स्वागत आहे. दरवर्षी अर्थातच सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण या ठिकाणी खूप बहुमूल्य आणि सुंदर असा वेळ दिला आणि आपल्या या गणपतीचं दर्शन, आपल्या या भारतभर जगभरात या प्रसिद्ध असणाऱ्या आपल्या लालबागच्या राजाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. पुन्हा एकदा सांगा.
अरे मंगल मूर्ती, अरे उंदीर मामा की, अरे उंदीर.
चला, या ठिकाणी आपल्याला एक आगळा वेगळा दृश्य नजराणा पाहायला मिळतोय. पोलीस बांधव सुद्धा गणपतीची या ठिकाणी दर्शन घेत आहेत. अख्खा पब्लिक आपला भारत, आपल्या जगभरात, अर्थातच आपल्या लालबाग नव्हे तर अख्ख्या जगभरामध्ये आपलं प्रसिद्ध असणारा हा आपला लालबागच्या राजाचा ईशान कोणाची?